नमस्कार मंडळी, तर आज बनवलं आहे मी माझ्या पिल्लासाठी डिझायनर केक. त्याच्या बड्डेसाठी डिझायनर केक माइनक्राफ्ट थीमवरचा थोडाफार असा आणि कमी याच्यामध्ये साधनांमध्ये पण कसा बनवता येईल ते बघूया. तर मी 2 बटर स्टिक घेतल्या आहेत. बटर फ्रोस्टिंग बनवलं होतं मी त्याच्यासाठी आज. सो दोन बटरच्या स्टिक घेतल्या होत्या, जवळपास 275 ग्राम वगैरे असेल हे बटर. ही वाटीच्या मेजरनी मी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये ते चमचाभर मी मैदा घालून त्याला मिक्स करून आयसिंग शुगर बनवली आणि व्हॅनिला एसेन्स मी 15 ml घेतला याच्यामध्ये आणि ते सगळं मिक्स करून ही अशी क्रीम माझी तयार झाली. स्टिकवरती येते बघा आणि बिलकुल अशी पडत नाही आहे खाली. सो ही छानपैकी दाटसर माझी आयसिंग बटरची क्रीम बटर फ्रोस्टिंग तयार झाली केकसाठीची. आणि ती मी हाफ एका बाउलमध्ये काढून घेतली, कारण मला 2 कलर घ्यायचे होते त्याच्यामध्ये, एक कलर आणि एक व्हाईट यूज करायचे. आणि हा मस्तपैकी बेस बनवून घेतला घरच्या घरी केकचा, खूप छान झाला होता आणि व्यवस्थित स्पॉन्जी मॉइस्ट आणि खूप छान पटकन कट झाला बा, किती सुंदर कापला गेला आणि खूप छान झाला होता. ॲक्च्युली बेसच त्याचा महत्त्वाचा असतो. सो ही क्रीम लावून घेतली मी खाली आणि चला आतला आपलं डिझायनिंग कशी करते थोडक्यात, पण खूप सुंदर वाटते ती डिझायनिंग डिझायनर केकची घरच्या घरी कशी ती बघूया. हे साखर पाणी किंवा तुम्ही हनीचं पाणी किंवा हनी असं काही घालू शकता, मध वगैरे. मी साखर पाणी घालून घेतलं. बोर्ड पटापट क्लीन करून घेतला मध्ये मध्ये, कारण सांडलं काय तर ते डाग दिसायला नको, चांगलं वाटत नाही. सो क्रीम टाकून घेतली मधल्या ह्याच्या लेअरवर, जास्त लेअर नको होती आहोंना आणि पिल्लूला जास्त क्रीम पण नको पाहिजे होती खायला. सो थोडी कमी क्रीम वापरून कसा काय आणि छान दिसेल हा माझा आजचा हेतू होता करण्यामागचा. केक डिझायनर केकमध्ये सुद्धा कमी क्रीम वापरून कसा सुंदर दिसेल ते बघणार होते मी. सो ही दुसरी लेअर, फक्त 2 लेअरच्याच मध्ये म्हणजे बनवून मी केक तो आज बनवणार होते. सो पुन्हा त्याच्यावर साखर पाणी घालून घेतलं आणि त्याच्यावर थोडीशी क्रीम घातली आणि पिल्लाला आज चॉकलेट फ्लेवर हवा होता. सो वरती फ्लेवर त्याचा चॉकलेट येण्यासाठी वरती क्रीम घातलं आणि वरच्या लेअरमध्येच थोडंसं मिक्स करून त्याला तो एक चॉकलेट कलरचा किंवा ओरिओवाला टेक्स्चर मी आणला स्पेशली, त्याला आवडतो म्हणून तसा ओरिओ मला वापरायचं नव्हतं जास्त, म्हणून मग मी हा नॅचरल त्याला कसा कलर येईल म्हणून तर तसं यूज केलं. आणि ग्रीन कलर फक्त मी थोडासा यूज केला, कारण त्याला माइनक्राफ्ट थीमचं त्याचा बर्थडे होता आज आमचा, म्हणजे सेलिब्रेशनसाठी त्याची इच्छा होती, तर थोडासा ग्रीन कलर मी त्याच्यात यूज केला. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही केलात यूज तरी काही हरकत नाही. सो हा कलर मी थोडासा यूज केला हिरवा. आणि माझ्याकडे पायपिंग बॅग्स वगैरे नव्हत्या माझ्याकडे, म्हणजे अवेलेबल नव्हत्या. सो मी त्याच्यासाठी मग हे बटर पेपर यूज केलं. त्याला अशी टेप लावू शकता किंवा तसंही यूज करू शकता. जस्ट त्याला तसा शेप द्यायचा, कोन शेप, आणि त्याच्यामध्ये ती बटर क्रीम यूज भरायची. तोपर्यंत केक जो क्रीम लावला होता तो सेट करायला मी फ्रीजमध्ये ठेवून दिला.
आणि ही क्रीम भरून घेतली एका साईडला त्याची व्हाईट कलरची आणि एका साईडला एका बाजूला त्याच कोनमध्ये ग्रीन कलरची, हिरव्या कलरची, अशा दोन्ही क्रीम भरून घेतल्या त्याच्यामध्ये. सिम्पलचं पण छान एलिगंट असं मला डिझाईन बनवायचं होतं. सो ही मी कडधान्याची किंवा कुठली पिशवी असेल तर मी त्या साफ करून ठेवून देते. माझ्याकडे मूगडाळीची आणि शेंगदाण्याची वगैरे काहीतरी पिशवी होते ही, तर मी ते ठेवून दिलं होतं. ह्या पण आपण यूज करू शकतो आयत्या वेळी जर काही नसेल तर. हे मला दाखवायचं आहे कारण माझ्याकडे काही नव्हतंच आणि बऱ्याचदा जास्त बनवत नसल्यामुळे मी सामान ठेवलं पण नव्हतं. आणि इकडे पायपिंग बॅग वगैरे खूप कॉस्टली आहे, तर मी लागले तर आणेल, अदरवाईज नाही. सो आज नव्हत्या म्हणून मग मी अशी दुसरी बॅग यूज केली. त्याच्यामध्ये ती पायपिंगची जी बॅग बनवली ती आपण साधी बॅग आणि बटर पेपर यूज करून आणि डिझाईन करायचं नोझल लावून घेतलं त्याला आणि छानपैकी त्याला रॅप केलं, ती क्रीम टाकली आतमध्ये तिची पिशवी आणि ही बघा मस्तपैकी त्याचा यूज करून सुद्धा तुम्हाला डिझाईन क्रीमची बनवता येते. ही समोर मीच तुमच्या बनवते, त्यामुळे काय वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. तो घरच्या घरी घरच्या सामानामध्ये यूज करून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी तुमचं केक डिझाईन करण्यासाठी वापरू शकता. असं काही नाही की सगळ्या तुम्हाला डिझायनरच पाहिजेत बाहेरून आणलेल्याच, असं काही नाही आहे. सो हे वरची छोटीशी छानपैकी डिझाईन माझी करून झाली होती आणि उरलं तर साईडला फक्त मधल्या लेअर जी केकची लेअर होती तिथे ती थोडीशी क्रीम लावून घेते आणि तिथे मी तो एक असा पट्टा देणार आहे. आणि ते झालं की म्हणजे जास्त क्रीमही वापरली जाणार नाही, कमी क्रीम आणि ते दिसायला पण खूप छान दिसेल. आणि त्याला मग लावून झालं असं स्प्रेड करून घ्यायचं. माझ्याकडे सुरी आहे मोठीशी लांब पात्याची, त्याच्यानेच मी ते यूज केलं, कारण इकडे ते मी बाकी काही सामान माझं आणलं नाही आहे येताना. आणि पिल्लूचं नाव लिहून घेतलं त्याच क्रीमनी केकच्या साईडलाच खाली. केकचे जे स्प्रिंकल्स असतात ते माझ्याकडे होतं तर तेच मी यूज केले. तुम्ही चॉकलेट्स किंवा गमीज किंवा मुलांना आवडत असेल तर चॉकलेट बॉल्स असं काही यूज करू शकता. त्याच्यावर लावून घेतलं आणि नंतर केकच्या मधल्या साईडला पण ते थोडेसे लावून घेतले. असेच तुम्ही पण ह्या किंवा अजून चॉकलेटच्या कँडीज किंवा काहीतरी तुम्ही त्याच्यात लावून शकता आणि असं वेगळं छानपैकी युनिक डिझाईन त्याला तुम्ही देऊ शकता. आणि वरती थोडे ते स्प्रिंकल्स मी स्प्रेड केले आणि बस खूप छान सुंदर असा एलिगंट कमी क्रीममध्ये कमी सामानामध्ये माझा केक तयार झाला आहे.
सो मंडळी, हा केक मी बेक केला आहे माझ्या पिल्लूच्या बर्थडेसाठी. थोडाफार त्यांचं काहीतरी माइनक्राफ्ट त्या थीममध्ये आहे. सो कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. So here is Ujjwala's cake. Thank you.